मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे व सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ मौले यांच्या वतीने युवकांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन. अशोकनगर परिसरातील बेरोजगार युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे व सामाजिक कार्यकर्ते दीपक मौले यांच्या वतीने सातपूर विभागातील विविध कंपन्यांमध्ये युवकांसाठी नोकरी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून बेरोजगार युवकांना नोकरी मिळणार आहे. सातपूर आणि अंबड MIDC कारखान्यांमध्ये अनेक कुशल कामगारांची गरज असते, मात्र कंपनी व्यवस्थापनाला असे कुशल कामगार मिळत नाहीत. मात्र या मेळाव्यातून कंपनी व्यवस्थापनाला असे गरजू कुशल कामगार मिळणार आहेत. या रोजगार मेळाव्यामध्ये ITI, engineering, diploma, 10वी आणि 12वी अशी युवकांनी नोंदणी केली आहे. त्यातील जवळपास 450 युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे रवींद्र देवरे, अरुण घुगे, दीपक मौले यांनी सांगितले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ रेखा अरुण घुगे, सौ ज्योती दीपक मौले, अक्षय घुगे, ओम देवरे परिश्रम घेत आहेत. गरजू युवकांनी अरुण घुगे यांच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन रवींद्र देवरे, अरुण घुगे व दीपक मौले यांनी केले आहे.
नमस्कार, मी रवींद्र देवरे, शिवसैनिक, सातपूर भागामध्ये रोजगार मेळाव्याचं काम करत असतो. रोज माझ्याकडे मुलं येत असतात. जसं की आम्ही नवीन वर्षापासून एक संकल्प सुरू केला की घर तिथे रोजगार. 1 जानेवारी असेल तर हे एवढे विद्यार्थी येऊन गेलेत, 2 जानेवारी असेल, असे हजारो विद्यार्थी आपल्याकडे येऊन गेलेत. आम्ही मोफत त्यांना महिंद्रा, मायको, VIP, ABB, Crompton अशा कंपन्यांमध्ये जॉब देत असतो. हा माझा उपक्रम आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलं आहे आणि त्याच्या माध्यमातून मोफत रोजगार देण्याचं काम करतो. घरेलू महिला कामगार, बांधकाम कामगार या योजनासुद्धा आम्ही राबवल्या आहेत. 8,000 लाडक्या बहिणींचे फॉर्म आम्ही या सातपूर भागातून भरलेले आहेत आणि आदरणीय आमदार सुहासअण्णा कांदे, विजूआप्पा करंजकर, अजयदादा बोरसे, बंटीजी तिदमे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मी या ठिकाणी हा रोजगार मेळावा चालू केला. इथून बरेचसे आम्हाला कार्यक्रम करायचे आहेत, तळागाळात पोचायचं, घराघरात पोचायचं आहे आणि पक्ष जो आदेश देईल आम्हाला तो आम्हाला मान्य राहील.
आपल्याकडं कोणत्या कोणत्या मुलांचे बायोडेटा आले नोकरीसाठी?
माझ्याकडे 10वी, 12वी, ITI, degree, diploma, BSc, MSc chemistry या अशा विविध क्षेत्रातील मुलं माझ्याकडे आलेले आहेत. त्यांना चांगल्यात चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अरुण निंबाजी घुगे, शिवसेनेचा उपमहानगर प्रमुख म्हणून गेल्या 4 वर्षापासून काम करतो आहे. माझा महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत कॅन्टीनचे मॅनेजमेंटचं काम मी बघतो. 10 ते 15 हजार लोक रोजचे माझ्या संपर्कात असते. त्याचप्रमाणे Bosch company, Siemens company, Glasco, Victor Gasket ह्या कंपनींमध्ये पण मॅनेजमेंटचं काम मी बघत असल्यामुळे माझा जनसंपर्क खूप मोठा आहे. त्याचप्रमाणे माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय गेल्या 23 वर्षापासून आहे. आत्तापर्यंत बऱ्याचशा साईट मी केल्या. सगळ्या कस्टमरला अतिशय उत्तम अशी सुविधा दिल्यामुळे मला कस्टमर शोधावं लागत नाही, कस्टमर स्वतःहून माझ्याकडे येतात. ते माझं एक भाग्य मानतो मी. मी सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतो. तसेच पक्षाने मला जर संधी दिली तर मी येत्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तयारी करत आहे. ऑलरेडी माझ्याकडं 1700 लोक कामाला आहे भाऊ. आणि त्याचप्रमाणे या कंपनींमध्ये मॅनेजमेंटशी माझे चांगले संबंध असल्यामुळं सगळ्या HR लोकांना मी रिक्वेस्ट केली आणि माझ्या माध्यमातून बराचसा रोजगार उपलब्ध करून देते. कारण मी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून मोठा झालो आहे आणि मला त्याचबरोबर आपल्या वार्डातील असो का सातपूर विभागातील असो, जे सर्वसामान्य कामगाराचे मुलं आहे त्यांना काम देण्याचं काम मी करत आहे. पुढच्या हप्त्यामध्ये आम्हाला अजून पुण्याच्या कंपन्या आणि मुंबईच्या कंपन्या ह्यासुद्धा जॉईंट होत आहे. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त लोकांना घर तिथे रोजगार ही योजना राबवूनच आम्ही समाजकार्यात पुढं चाललो आहे. आमच्या शिवसेनेचे वरिष्ठ जे आहे त्यांच्या आदेशाने मी हे पुढचे कामं चालू करत आहे. दादाजी भुसे साहेब असतील, सुहास अण्णा कांदे असतील, अजयदादा बोरस्ते असतील, विजय आप्पा करंजकर असतील, प्रवीण भाऊ तिदमे असतील, यांच्या आदेशाने आणि यांना विचारून सर्व कामं माझे चालू असतात आणि त्यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन असतं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.